काहीतरी आकडा येतोय अंतर्गत त्यांचं कार्यालयीन कामकाजासाठी दिलेलं आहे त्यांनी. बाकीचं व्याज आहे बारा टक्क्यांनी दोन करोड त्रेचाळीस आणि त्रेचाळीस अधिक सगळी गोळाबेरीज नव्वदची, आठ नऊ दहाची टोटल नजराना इन्कम टॅक्स शून्य जे काय आहे थंबनेलला टाकलेलं आहे. दिनेश साठे लक्षात येते का? चाळीस हेक्टरसाठी नव्वद कोटी रुपये, त्याच्यामध्ये मूळ बाजार मूल्य, त्याच्यावरती गुणांकानी वाढ, फळझाडांची वेगळी किंमत, वनझाडांची वेगळी, बांधकामाचं वेगळं, परत तुमच्या विहीर, सायपन किंवा बोरवेल त्याचं वेगळं, परत काय शंभर टक्के दिलासा वेगळी, बारा टक्के व्याज वेगळं, नजराना वेगळा, एकूण गोळाबेरीज. आता कोणाला काय प्रश्न असेल तर विचारा. थंबनेल म्हणजे ह्याला बॅनरच झळकवलेला आहे. अजून काय तुम्हाला शंका आहे? म्हणजे जमिनीचं मूळ मूल्यांकन झाल्यानंतर त्याच्यावरती तुम्हाला गुणांकाद्वारे सतरा कोटीच्या मूल्यांकनावरती अठ्ठावीस कोटी ॲड झालेले आहेत. मी थंबनेल असणार आहे सगळे संभ्रम दूर करणारी. बाकी आता तुमच्यावरती आहे कसं करायचं काय करायचं. आता मी थंबनेलला एक अवॉर्ड टाकलेला आहे ज्याच्यामध्ये चाळीस हेक्टर क्षेत्राचं मूल्यांकन आहे, ज्याचं बाजार मूल्य होतं आहे सतरा कोटी, गुणांकाप्रमाणे त्याच्यावरती अठ्ठावीस कोटी, फळझाडे दहा कोटी, वनझाडे तीन लाख, बांधकाम दोन करोड, विहीर तुमचं सायपन आणि बोरवेल दोन कोटी, परत तीन चार पाच सहा म्हणजे ह्या सगळ्यांपैकी फळझाडांपासून वनझाडं, बांधकाम आणि विहीर यांची बेरीज झाली पंधरा कोटी. गुणांकाप्रमाणे अठ्ठावीस कोटी अधिक हे पंधरा कोटी झाले त्रेचाळीस कोटी. ह्या सगळ्या मूल्यांकनावरती त्रेचाळीस कोटीवरती शंभर टक्के दिलासा असे त्रेचाळीस कोटी, त्याच्यावरती बारा टक्क्यांनी जो काही कार्यकाळ असेल त्या मूळ रकमेवरती दोन कोटीचं व्याज, असं एकूण त्रेचाळीस, शंभर टक्के दिलासा त्रेचाळीस आणि बारा टक्केचे दोन कोटी. आता तुम्ही म्हणताल की दोन कोटी ढोबळ मानाने म्हणतोय, तुम्ही ते बघून घ्या, एकूण नव्वद कोटी होत आहेत. नजराना इन्कम टॅक्स शून्य, नजराना चार लाख, असं टोटल पहिलं नव्वद कोटी एकोणपन्नास लाख होत आहेत आणि पुढं नजराना ॲड करून नव्वद कोटी चोपन्न लाख. बाकी मग इतरत्र त्यांची कार्यालयीन जी कारवाई आहे त्याचे दीड टक्के आणि एक टक्का इथं दिलेला आहे, त्या आशयाने मूल्यांकन. एकंदरीतच काय तुम्हाला तीन चार गोष्टी जसं सांगत होतो मी त्या करणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला तुमचं नुकसान भरपाई किती मिळेल ह्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा त्याचं मूल्यांकन करून घेणं गरजेचं आहे. थंबनेल, बॅनर सर्व काही विश्लेषण करते ह्या आशयाचा प्रश्न आहे. ज्यांनी पाहिला असेल त्यांनी होय किंवा नाही लिहायचं आहे. आता नाही लिहिणारे देखील आहेत, होय लिहिणारे देखील आहेत. परत त्यात काय बदल करता येतो का देव जाणे, माहीत नाही. तर एकंदरीतच आपणा सर्वांचं ह्या काय म्हणतात त्याला लाईव्हमध्ये सहर्ष.